सोलापूर येथील जिंदगी चौकात अमन चौक ते मजरेवाडी रोडवर पठाण हॉटेल समोर आरोपी मुश्ताक पटेल याने मयत शकील पटेल याच्या बरोबर बाचाबाची करून भांडण्यास सुरुवात केली यावेळी मयत शकील पटेल याने आरोपीस हमारे बच्चो के ऊपर झूठे केस करते क्या असे विचारता क्षणी आरोपी मुश्ताक पटेल याने त्याच्या कमरेजवळ असलेला चाकू काढून मयत शकील पटेल याच्या छातीवर पोटावर हातावर पाठीवर चाकूने सपासप वार करून त्याचा खून केला सदर आरोपी मुश्ताक पटेल याने गुन्ह्यात वापरलेला चाकू रस्त्याच्या कडेला असलेल्या गटारीजवळ टाकून तो त्या ठिकाणाहून पळून गेला घटनेबाबत मयत शकील पटेल याचा मोठा भाऊ अलिमोद्दीन पटेल याने बारा जून दोन हजार वीस रोजी आरोपीविरुद्ध विजापूर ताका पोलीस ठाणे येथे दिल्याने पोलिसांनी आरोपी विरुद्ध भारतीय संहिता कलम तीनशे दोन स्वतःहून एमआयडीसी पोलीस ठाण्यात हजर झाला त्यामुळे संबंधित पोलिसांनी अटक करून सदर गुन्ह्याचा तपास पूर्ण झाल्यानंतर न्यायालयामध्ये त्याच्याविरुद्ध दोषारोप पत्र दाखल केले सदर खटल्याची सुनावणी सोलापूर येथील मेहरबान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश सोलापूर यांच्याकडे सुरू झाले असता सरकारी पक्षातर्फे एकूण चौदा साक्षीदार तपासण्यात आले तर आरोपीच्या वतीने बचावासाठी तीन साक्षीदार तपासण्यात आले सदर प्रकरणामध्ये सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील डॉक्टर प्रदीप सिंग राजपूत यांनी असा युक्तिवाद केला की सदर प्रकरणात तीन नेत्र साक्षीदार असून त्यांनी सदरची घटना प्रत्यक्ष पाहिली आहे तसेच या प्रकरणात परिस्थितीजन्य पुरावा त्यामध्ये घटनास्थळावर पडलेले रक्ताचे डाग घटनास्थळाच्या जवळपास गुन्ह्यात वापरलेला चाकू साबित झालेला असून काचे त्याच्यावरील रक्ताचे डाग आरोपी आणि मैताच्या कपड्यांवरील रक्ताचे डाग या सर्व गोष्टी प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवल्या असतात त्याचा आलेला अहवाल हा गुन्हा साबित करण्यासाठी पूरक आहे तो पुरावा प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांच्या पुराव्याशी सुसंगत असून त्याला वैद्यकीय पुराव्याची देखील पुष्टी असल्याने मैताचे शवविच्छेदन अहवाल ज्यात मैताच्या अंगावर अकरा चाकूने भोसाकल्याच्या जखमा असून तो पुरावा देखील नेत्र साक्षीदारांच्या पुराव्याशी सुसंगत असा आहे सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपी मुस्ताक पटेल यास भारतीय दंड कलम तीनशे दोन अन्वये दोषी धरून जन्मठेपेची शिक्षा आणि पाच हजार रुपये दंड तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस अन्वये चार महिन्यांचा कारावास आणि एक हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे या खटल्यात जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी सरकार पक्षातर्फे काम पाहिले तर आरोपीतर्फे ऍडव्होकेट यू डी जहागीरदार यांनी काम पाहिले तपासी अंमलदार हेमंत शेंडगे आणि कौट पैरवी म्हणून एस एस घाटगे यांनी काम पाहिले